वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करावे, पती म्हणून टिंबटिंबराव मला जन्मोजन्मी मिळावे. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनींनी कोणत्या 7 चुका अजिबात करायच्या नाही याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपल्या मराठी दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. वटपौर्णिमेला आपल्याकडे खूप महत्त्व आहे. वटपौर्णिमेच्या या दिवशी सुवासिनी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करून वडाच्या झाडाची पूजा देखील करत असतात. वटसावित्रीच्या या व्रतामागे पौराणिक कथा दडलेली आहे. सत्यवान सावित्रीची कहाणी तुम्हाला माहीत असेलच. पतीचे प्राण परत मिळवण्यासाठी देवी सावित्रीने कठोर तपश्चर्या केली. देवी सावित्रीची प्रामाणिकता, पतिव्रता बघून, कठोर तपश्चर्या यमराजांनी प्रसन्न होऊन वडाच्या झाडाखालीच सत्यवानाचे प्राण परत दिले, अशी कहाणी तुम्ही सर्वांनी ऐकलेली असेलच. वडाचं झाड हे जास्त दिवस जगणारं असतं, दीर्घायुष्य असतं. त्याचप्रमाणे ज्या स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात तर त्या स्त्रीच्या पतीला देखील वडाच्या झाडाप्रमाणे दीर्घायुष्य लागतं, अखंड सौभाग्य आपल्याला मिळतं. म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची झाडाची पूजा आपण करत असतो. परंतु वटपौर्णिमेच्या व्रतामध्ये आपल्याकडून जर काही चुका घडल्या तर त्यामुळे आपल्याला वटपौर्णिमेच्या पूजेचं फळ मिळत नाही. तर अशा कोणत्या चुका आहेत की ज्या आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही करायच्या नाही, याबद्दलचीच आपण आता माहिती बघणार आहोत. बऱ्याचदा आपल्याला काही गोष्टींचं अर्धवट ज्ञान असतं आणि त्यामुळेच आपल्याकडून नकळतपणे चुका घडत असतात. प्रत्येक सुवासिनी महिला वटपौर्णिमेचं व्रत करत असतात, पण काही महिला नोकरी करत असतात किंवा इतर काही कामाधंद्यानिमित्त, व्यवसायानिमित्त बाहेर जातात. मग त्या व्रत करतात, पण त्यांना वडाच्या झाडाची पूजा करणं शक्य होत नाही, त्यांना वेळ मिळत नाही, वेळेअभावी त्यांच्याकडून वडाच्या झाडाची पूजाही होत नाही. मग त्या महिला काय करतात, वडाच्या झाडाची फांदी आणतात आणि त्या फांदीचीच आपल्या घरामध्ये त्या पूजा करत असतात. पण वडाच्या झाडाच्या फांदीची पूजा करणे हे साफ चुकीचं आहे. आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची फांदी, पान किंवा पारंबी असं कोणताही भाग आपल्याला तोडायचा नाही, ते चुकीचं आहे. त्यामुळे आपल्याला त्या वटपौर्णिमेच्या व्रताचं फळ मिळत नाही. जर तुम्हाला भलेही वडाच्या झाडाजवळ पूजा करणं शक्य नसेल, तुमच्याकडे वेळ नसेल, तर तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी एखादं वडाच्या झाडाचं रोपटं खरेदी करू शकता. त्या रोपट्याची तुम्ही घरामध्ये आणून पूजा करा.
पण अशी फांदीची पूजा चुकूनही करू नका, त्याचं फळ देखील तुम्हाला मिळणार नाही. त्या रोपाची तुम्ही पूजा करा, पूजा झाल्यानंतर ते रोप तुम्ही एखाद्या ठिकाणी लावून द्या, कारण वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाचं रोप आपण लावलं तर ते अतिशय शुभ मानलं जातं. पुढची गोष्ट अशी की ज्यावेळेस आपण वडाच्या झाडाची पूजा करतो त्यानंतर वटवृक्षाला प्रदक्षिणा मारतो आणि प्रदक्षिणा मारत असताना त्या झाडाला आपण एक सूत गुंडाळतो किंवा दोरा धागा आपण ज्याला म्हणतो ते गुंडाळतो. तर तो दोरा गुंडाळत असताना त्या 7 प्रदक्षिणा झाल्यानंतर जर दोरा उरला तर तो दोरा चुकूनही आपण घरी परत न्यायचा नाही, तो तसाच तिथे गुंडाळून ठेवायचा आहे, तोडायचा देखील नाही. बऱ्याचदा वडाच्या झाडाचा आकार मोठा असतो आणि आपण दोऱ्याची साईज कमी घेतो, तर अशा वेळेस तुम्ही झाड देखील बघून घ्यायचं आणि त्या हिशोबानेच आपण दोऱ्याचा रीळ घ्यायचा आहे, म्हणजे आपले फेरे अर्धवट राहणार नाही, आपल्याला दुसरा दोरा तिथे जोडावा लागणार नाही, याची देखील आपण काळजी घेतली पाहिजे. महत्त्वाची तिसरी गोष्ट म्हणजे विवाहित स्त्रियांना वटपौर्णिमेच्या सणाचं खूप आकर्षण असतं. वटपौर्णिमेचा व्रत त्या अगदी भक्तिभावानं करतात, त्याबरोबर वटपौर्णिमेला त्यांचं नटणं मुरडणं देखील चालू असतं. मात्र नटताना काही गोष्टींची आपण काळजी घ्यायची आहे. चुकूनही काळे किंवा निळे पांढऱ्या रंगाचे कपडे आपण या दिवशी घालायचे नाही. तर वटपौर्णिमेला आपण कोणत्या रंगाची साडी घालणं अतिशय शुभ मानलं जातं, यासाठी सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की वटपौर्णिमेच्या सणाला आपण नक्की कोणत्या रंगाचं वस्त्र घालू शकतो. त्याचबरोबर कपड्यांसोबतच आपल्याला सगळं मॅचिंग पाहिजे असतं. मग वटसावित्रीच्या दिवशी काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या देखील आपण घालायच्या नाही. या उलट तुम्ही रंगीबेरंगी बांगड्या घालू शकता, हिरव्या बांगड्या घालू शकता, लाल बांगड्या घालू शकता, पण काळ्या किंवा निळ्या पांढऱ्या रंगाच्या बांगड्या आपण वटसावित्रीच्या पूजेसाठी घालायच्या नाही किंवा दिवसभर देखील परिधान करायच्या नाही. वटसावित्रीच्या व्रतासोबतच पूजेला देखील तितकंच महत्त्व आहे. वटसावित्रीच्या पूजेमध्ये सावित्री व्रताची कथा वाचण्याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. जर आपण सावित्रीची कथाच वाचली नाही आणि नुसती पूजा केली तर सावित्रीच्या कथेशिवाय पूजा अर्धवट मानली जाते, आपल्याला पूजेचं फळ देखील मिळत नाही. त्यामुळे कोणतंही कारण असेल तरीही पूजा अर्धवट सोडू नका. पूजा हळूहळू करा पण पूर्ण करा, अर्धवट पूजा करू नका, नाहीतर आपल्या व्रताचा आणि पूजेचा काही उपयोग होणार नाही, त्याचं फळ देखील आपल्याला मिळणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय, ज्या कोणी गर्भवती महिला असतील तर त्यांना प्रश्न पडलेला असेल की अरे आम्ही तर गर्भवती आहोत, मग वटसावित्रीचं व्रत करू शकतो का, पूजा करू शकतो का? तर अगदीच तुम्ही वटसावित्रीचं व्रत करू शकतात, पण वटवृक्षाची प्रदक्षिणा आपण करायची नाही किंवा वटवृक्षाची पूजा देखील नाही केली तरीही चालेल. फक्त तुम्ही व्रत करून मनोभावे वटवृक्षाला प्रार्थना करू शकतात, तिथे जाऊन प्रदक्षिणा मारणं आपण टाळायचं. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वटवृक्षाजवळ जाऊन वडाच्या झाडाची पूजा करतो. पूजेमध्ये आपण तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करत असतो.
जर तुपाचा दिवा असेल तर तो दिवा नेहमी उजव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तेलाचा दिवा असेल तर तो नेहमी डाव्या बाजूला ठेवायचा आहे. जर तुम्ही तेलाचा दिवा उजव्या बाजूला ठेवला तर ते चुकीचं आहे, त्यामुळे लक्षात ठेवा, जर तुम्ही तूप वापरणार असाल दिव्यामध्ये तर तो दिवा तुम्ही उजव्या बाजूला ठेवायचा आणि तेल वापरणार असेल तर तो दिवा तुम्ही डाव्या बाजूला ठेवायचा आहे. वटसावित्रीच्या पूजेसाठी भरपूर सारं साहित्य लागत असतो. ते सर्व साहित्य आपण बाजारातून खरेदी देखील करतो. ज्यावेळेस आपण पूजेसाठी ते साहित्य घेऊन जातो तर ते वटवृक्षाजवळ असं कुठेही ठेवून द्यायचं नाही. ते साहित्य नेहमी डाव्या बाजूला ठेवायचं आहे. डाव्या बाजूला वटसावित्रीच्या पूजेचं साहित्य ठेवणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. वटपौर्णिमेच्या दिवशी त्या वटवृक्षाला आपल्याकडून काही इजा होणार नाही या गोष्टीची देखील आपण काळजी घ्यायची आहे. त्यामुळेच दिवा ठेवताना तो झाडापासून थोडासा आपण लांब ठेवायचा आहे. वटपौर्णिमेच्या पूजा करून आल्यानंतर घरातील ज्येष्ठांचा आशीर्वाद नक्की घ्यायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याकडून कोणाचाही अपमान होणार नाही या गोष्टीची देखील आपण तितकीच काळजी घ्यायची आहे. तर यावर्षीची वटपौर्णिमा केव्हा आहे, वटपौर्णिमेच्या पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहे, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर अशा प्रकारे छोट्या छोट्या चुका आहे की ज्या आपल्याकडून वटपौर्णिमेच्या दिवशी जर नकळतपणे झाल्या तर आपल्याला त्या वटपौर्णिमेच्या व्रताचं कोणतंही फळ मिळत नाही. त्यामुळे या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.